नमस्कार मित्रांनो, बकासूर प्रेमींसाठी एक चांगली अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंद केसरी बकासूर आता बीड मैदान गाजवण्यासाठी निघालेला आहे. जस्ट मी अपडेट घेतली आहे, आता निघतायत बकासूर, आता आपला रवाना होणार आहे बीड मैदानासाठी. मित्रांनो, उद्या ट्रॅक्टरचं मैदान गाजवण्यासाठी आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे आणि बकासूरचा पैरा देखील मी सांगितला आहे, घोटचा सर्जा. तर मित्रांनो, मी जस्ट अपडेट घेतली, आपला बकासूर आता जस्ट निघालेला आहे. तीन वाजता त्याचं टायमिंग होतं निघायचं, पण दोन तास थोडा उशिरा झाला आणि आता जस्ट निघालेला आहे. रात्रीपर्यंत बीडला नक्कीच पोहोचणार. म्हणजेच काय, बीडचं ट्रॅक्टरचं मैदान गाजवण्यासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे. आणि मित्रांनो, अजून कोणकोणते बै बैल ट्रॅक्टर मैदानात बीड मैदानात जाणार आहेत? तर मित्रांनो, वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा सर्जा देखील मित्रांनो बीड मैदानात शंभर टक्के जाणार आहे, जो की आत्ता सध्या फॉर्ममध्ये आहे. सर्जा वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा. तसेच मित्रांनो, बावधनचा लक्षा देखील बीड मैदानात शंभर टक्के जाणार आहे. तसेच कॉकटेल, पिस्टन हे देखील शंभर टक्के जाणार आहेत. आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि लखन हे आधीच बीड मैदानात रवाना झालेले आहेत. असे टॉपचे नंदी मित्रांनो बीडच्या मैदानात आपल्याला बघायला मिळणार. उद्या नक्कीच आपल्याला धमाका बघायला मिळणार. कोण होणार ट्रॅक्टरचा मानकरी? मित्रांनो, ही जी मी व्हिडिओ बनवली यासाठी की मित्रांनो, आता बकासूर जस्ट निघालेला आहे बीड मैदानासाठी. जे कोणी म्हणत होते की बकासूर नाही जाणार, त्यांच्यासाठीची खरी व्हिडिओ आहे. बकासूर आता निघालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.